खुलताबाद तालुक्यातील सेवा मंगल कार्यालय खिर्डी येथे अगरबत्तीच्या कारखान्याच्या नावाखाली सुरू असलेल्या गुटख्याच्या कारखान्यावर सहाय्यक पोलीस अधीक्षक मगस्वामी यांच्या पथकाने छापा टाकून पंचवीस लाख एकवीस हजार चारशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई बुधवार रोजी सायंकाळी करण्यात आली. विशेष बाब म्हणजे खूप दिवसांपासून हा गोरखधंदा सुरू होता. दिवसा येथे अगरबत्ती बनवायचे भासवायचे, तर रात्री याच ठिकाणी सुगंधित तंबाखू बनवून ती पॅकिंग करण्यात येत होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तंबाखू बनवली जात होती. पॅकिंगसाठी मशिनरीचा वापर केला जात होता. दररोज या ठिकाणी लाखोंचा गुटखा बनवला जात होता. याबाबत सहाय्यक पोलीस अधीक्षक महकस्वामी यांना माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने घटनास्थळी पथकाला छापा टाकण्याचे त्यांनी निर्देश दिले. पथकाने घटनास्थळी छापा टाकला असता तेथे तंबाखूचे मिश्रण करून पॅकिंग सुरू असल्याचे निदर्शनास आले. याबाबत सहाय्यक पोलीस अधीक्षक महकस्वामी यांनी खात्री करण्यासाठी अन्न व पुरवठा विभागाचे सहाय्यक आयुक्त दयानंद पाटील यांना संपर्क साधला. पाटील व त्यांच्या पथकाने घटनास्थळी येऊन पाहणी केली असता त्यांना तेथे सुगंधित तंबाखू मिश्रण करून पॅकिंग करत असल्याचे दिसून आले. त्यांनी तातडीने संपूर्ण कारखाना सील केला. या प्रकरणात अन्न व सुरक्षा अधिकारी वर्षा रोडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मोहम्मद फरीद मोहम्मद जकेरिया वय पन्नास वर्षे, अनिसा बाबनो मोहम्मद फरीद वय अठ्ठेचाळीस वर्षे, दोन्हीही राहणार कटकट गेट, हत्तीसिंगपुरा, छत्रपती संभाजीनगर. हुसेन मोहम्मद सिद्दीकी जुडा वय एकोणपन्नास वर्षे, राहणार सेवा मंगल कार्यालय खिर्डी, तालुका खुलताबाद. इरफान हारून तेली वय पंचेचाळीस वर्षे, राहणार सेवा मंगल कार्यालय खिर्डी, तालुका खुलताबाद यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक महकस्वामी, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम काळे, नलवडे, जगताप, हेड कॉन्स्टेबल सरोदे, महिला police constable Savita Mote, police constable Amol More, Mona Pawar, Dinesh Gaikwad, Prashant Gite, Pawan सु सुंदरडे, वाल्मिकी बनगे, जटाळे, योगेश कदम, राजाराम जगताप यांच्या पथकाने केले आहे.